आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी मारुती बावडे. सुरुवातीला काही ठळक घडामोडी. सोलापूर शहर आणि जिल्ह्यात पावसाची संततधार सुरूच. सोलापूरसह दोन जिल्ह्याला पुन्हा रेड अलर्ट. जिल्हा प्रशासन सतर्क. खराब हवामानाचा सोलापूरच्या विमानसेवेला फटका. सोलापूर गोवा विमानफेरी रद्द. जिल्हा क्रीडा संकुल समितीचे अधिकार आता पालकमंत्र्यांऐवजी जिल्हाधिकाऱ्यांकडे. आणि आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत भारताचा श्रीलंकेवर विजय. आता घडामोडी विस्तारानं. जिल्ह्यात पावसाचा जोर काही प्रमाणात ओसरला तरी हवामान खात्यानं पुन्हा एकदा सोलापूर, धाराशिव आणि अहिल्यानगर या तीन जिल्ह्यांना आज आणि उद्या रेड अलर्ट जारी केला आहे. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहावं तसंच प्रशासनानं दिलेल्या सूचनांचं पालन करावं असं आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं आहे. हवामान विभागानं काल मुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त केल्यानंतर पत्रकारांशी ते बोलत होते. अतिवृष्टी झाल्यास सीना कोळेगाव धरणातून पाणी सोडावं लागू शकतं. माढा, करमाळा, दक्षिण सोलापूरसाठी सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या आहेत. जिल्ह्यात दोन एनडीआरएफच्या टीम कार्यरत आहेत. हेलिकॉप्टरही तैनात आहे. आजच्या पावसाचा अंदाज घेऊन सैन्य दलास आणखी किती काळ ठेवायचं याचा निर्णय होईल असंही जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सांगितलं. सोलापूर शहर आणि जिल्ह्याच्या काही भागात कालही दिवसभर पावसाची रिपरिप सुरूच होती. यामुळे सूर्यदर्शन होऊ शकलं नाही. पहाटेपासूनच पावसाला सुरुवात झाली. शहरात सतरा मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. शुक्रवारी रात्रीही पाऊस सुरूच होता. अनेक भागात यामुळे पाणी साठलं होतं. जिल्ह्याच्या ग्रामीण भागातही अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर आणि पंढरपूर या तालुक्यांनी जोरदार पाऊस पडल्याचं वृत्त आहे. यामुळे हवेत मात्र प्रचंड गारवा निर्माण झाला असून यामुळे वृद्ध नागरिक, लहान बालकांना त्रास होण्याची शक्यता आहे. त्यामुळे खबरदारी घेण्याचं आवाहन डॉक्टरांनी केलं आहे. महाराष्ट्रातील पाऊस, पूरस्थिती आणि झालेलं नुकसान या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. शेतकऱ्यांना भरीव मदतीसाठी त्यांनी एक निवेदनही सादर केलं. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे राहू असं आश्वासन पंतप्रधानांनी दिलं असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. त्याशिवाय आमच्या घोषणापत्रात कर्जमाफीचं आश्वासन शेतकऱ्यांना दिलं होतं. त्यासाठी एक समिती काम करत आहे. अहवाल आला की निश्चितच निर्णय घेऊ असंही ते म्हणाले. जिल्हा क्रीडा संकुल समितीचे अधिकार आता पालकमंत्र्यांऐवजी जिल्हाधिकाऱ्यांकडे सोपवण्यात आले आहेत. तर तालुका पातळीवरील आमदारांकडील पद प्रांताधिकाऱ्यांना देण्यात आलं आहे. संकुलाच्या विकासाकडे दुर्लक्ष होत होतं. समितीच्या बैठकांविना अडचणी येत होत्या. त्यामुळे राज्य सरकारनं हा निर्णय घेतला आहे. आता जिल्हाधिकारी या समितीचे अध्यक्ष असणार आहेत.
अतिवृष्टीग्रस्त भागात दूषित पाण्यामुळे नागरिकांना साथीचा रोग उद्भवू नये यासाठी शुद्ध पाणी पुरवठा करण्याचे निर्देश जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी दिले आहेत. दरम्यान यासाठी आरोग्य विभागाची यंत्रणा अलर्ट मोडवर आहे. प्रत्येक ग्रामपंचायतीनं आपापल्या कार्यक्षेत्रात योग्य ती काळजी घ्यावी यासाठी सूचना देखील केलेल्या आहेत. अतिवृष्टी झालेल्या गावांनी निर्जंतुक पाणीपुरवठा करावा, अन्यथा त्यांच्यावर कारवाई करू असा इशाराही त्यांनी दिला आहे. सोलापूर शहर आणि परिसरातील पावसाळी हवामानाचा फटका सोलापूर ते गोवा विमानसेवेलाही काल बसला. काल सकाळी गोव्याहून सोलापूरला विमान पोहोचू शकलं नाही, त्यामुळे सोलापूरचे प्रवासी गोव्याला जाऊ शकले नाहीत. चांगली दृश्यमानता नसल्यामुळे ही सेवा रद्द करण्यात आल्याचं अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलं. सोलापूर शहरात आता बांधकाम परवाने तसंच वापर परवाने यावर साठ दिवसात कार्यवाही करणं बंधनकारक करण्यात आलं आहे. तसे आदेश आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिले आहेत. या गोष्टींसाठी एक कालमर्यादा असावी अशा प्रकारची मागणी करण्यात येत होती. अखेर त्यावर निर्णय झाला असून नियमांचं उल्लंघन झाल्यास प्रति प्रकरण प्रति दिवस शंभर रुपये दंड आकारण्यात येईल असंही त्यांनी स्पष्ट केलं. जिल्ह्यात निर्माण झालेल्या पूरस्थितीमुळे आतापर्यंत साडेतीन लाख हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालं आहे, तर चार हजार दोन व्यक्तींना सुरक्षित स्थळी हलविण्यात आलं आहे. प्रशासनाकडून आवश्यक ती मदत करण्यात येत आहे असं जिल्हाधिकारी कार्यालयाकडून सांगण्यात आलं. राज्य शासनाच्या निकषानुसार ऊसाचे पंचनामे करण्यात अडचणी येत आहेत, तरीही पंचनामे करून हा अहवाल आम्ही राज्य शासनाकडे पाठवणार आहोत. याबाबत त्यांच्याकडूनच धोरणात्मक निर्णय होईल असं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सांगितलं. सीना नदीस आलेल्या महापुरामुळे चार दिवस ठप्प झालेला सोलापूर ते विजयपूर महामार्ग काल सायंकाळी खुला करण्यात आला. महापुराचं पाणी रस्त्यावर आल्यानं मंगळवारी या ठिकाणची वाहतूक बंद करण्यात आली होती. पाणी ओसरल्यानंतर राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकाऱ्यांनी वडकबाळ पुलाची पाहणी केल्यानंतर ही वाहतूक सुरू करण्यात आली. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप येथे स्वतंत्र उपविभागीय वीज कार्यालयाला मंजुरी मिळाली आहे. या कार्यालयासाठी बारा पदांची भरती होणार असून पुढील महिन्यात या कार्यालयाच्या निर्मितीला वेग येणार आहे. यासाठी एक कोटी सव्वीस लाख रुपये खर्चास मंजुरी मिळाली असून या नवीन उपविभागीय कार्यालयामुळे मंद्रुप आणि परिसरातील वीज सेवा अधिक सुरळीत होईल असा विश्वास आमदार सुभाष देशमुख यांनी व्यक्त केला. सिद्धेश्वर बँक सेवक सांस्कृतिक मंडळाच्या शारदोत्सव व्याख्यानमालेत काल डॉक्टर राहुल देशपांडे यांचं व्याख्यान झालं. संत ज्ञानेश्वर आणि आळंदी एक अनुबंध हा त्यांच्या व्याख्यानाचा विषय होता. हुतात्मा स्मृती मंदिरात या व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. संतांच्या मांदियाळीत ज्ञानेश्वर आणि देवाच्या मांदियाळीत विठ्ठल हे माऊली असून त्यांच्याकडे फॅशन म्हणून बघू नका, आतापर्यंत विठ्ठल फक्त माऊलींनाच समजला आहे असं डॉक्टर देशपांडे यांनी आपल्या व्याख्यानातून सांगितलं. याच व्याख्यानमालेत आज आंतरराष्ट्रीय संबंधाचे अभ्यासक श्रीराम कुंटे यांचं व्याख्यान होणार आहे.
उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर. या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. महाराष्ट्र विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांच्या वाहनाचे दोन टायर काल टेंभुर्णी बायपासवर फुटले. चालकाच्या समयसूचकतेमुळे त्यांचा मोठा अपघात टळला. डॉक्टर गोऱ्हे या सोलापूरहून पुण्याकडे जात असताना ही घटना घडली. दरम्यान या घटनेनंतर डॉक्टर गोऱ्हे यांनी संबंधित विभागातील अधिकाऱ्यांना तात्काळ रस्त्यावरील खड्डे बुजविण्याचे निर्देश दिले आहेत. या प्रसंगात डॉक्टर गोऱ्हे या पूर्णपणे सुखरूप असल्याची माहिती त्यांच्या कार्यालयाकडून देण्यात आली. जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे अनेक भागात मोठं नुकसान झालं आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी नैसर्गिक आपत्ती मदत कक्ष स्थापन केला आहे. याद्वारे पूरग्रस्तांना मदत करता येईल. तालुका पातळीवरील जनतेला तालुका पातळीवर हा कक्ष सुरू करण्यात आला आहे. दानशूर व्यक्ती, नागरिक, संघटना आणि संस्था यांना मदत करण्यासाठी कोणाच्याही परवानगीची गरज नाही, असं जिल्हाधिकारी कार्यालयाकडून कळवण्यात आलं आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे घेतली जाणारी उद्याची पूर्वपरीक्षा पुढे ढकलण्यात आली आहे. राज्यात पावसामुळे मराठवाडा तसंच इतर भागात संकटकालीन स्थिती असल्यानं हा निर्णय घेण्यात आला आहे. आता ही परीक्षा नऊ नोव्हेंबर रोजी पार पडणार आहे. याबाबतची घोषणा काल दुपारी करण्यात आली. The art of living आणि वैदिक धर्म संस्थान सोलापूर यांच्या वतीनं शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त अठ्ठावीस ते तीस सप्टेंबर दरम्यान होमयज्ञ तसंच धार्मिक विधी पार पडणार आहेत. उत्सव समितीचे प्रमुख डॉक्टर अंबादास गाजुल यांनी काल पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. होटगी रोडवरील गांधीनगर येथील हेरिटेज सी लॉनवर या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. मराठा समाज सेवा मंडळाच्या अध्यक्षपदासह अन्य चार पदाधिकाऱ्यांच्या निवडीसाठी आज सकाळी आठ ते दुपारी एक या वेळेत मतदान पार पडणार आहे. एकशे शहाऐंशी मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. यासाठी सत्ताधारी माजी महापौर मनोहर सपाटे यांच्या नेतृत्वाखालील शिवतीर्थ पॅनल विरुद्ध माजी उपमहापौर पद्माकर काळे यांच्या पॅनलमध्ये ही लढत होत आहे. प्रशासनाने रेड अलर्ट जारी केल्यामुळे मोहोळ तालुक्यातील टाकळी सिकंदर येथील भीमा सहकारी साखर कारखान्याची वार्षिक सभा ऑनलाईन होणार आहे. ही सभा अठ्ठावीस तारखेला घेण्याचं नियोजित होतं. मात्र सभासदांना कोणताही त्रास होऊ नये आणि गैरसोय होऊ नये यासाठी ही सभा ऑनलाईन पार पडणार आहे. आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत काल रात्री झालेल्या रोमहर्षक लढतीत भारतानं श्रीलंकेचा पराभव केला. हा भारताचा सलग सहावा विजय होता. भारतानं प्रथम फलंदाजी करताना श्रीलंकेपुढे पाच गड्यांच्या मोबदल्यात दोनशे तीन धावांचं लक्ष्य ठेवलं होतं. श्रीलंकेनंही तितक्याच धावा केल्या, परंतु सुपर ओव्हरमध्ये मात्र भारतानं श्रीलंकेचा पराभव केला.
आता तापमान. सोलापूर शहरात काल नोंदवण्यात आलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये याप्रमाणे होतं. कमाल बावीस पूर्णांक सहा दशांश तर किमान तेवीस पूर्णांक एक दशांश. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. सोलापूर शहर आणि जिल्ह्यात पावसाची संततधार सुरूच. सोलापूरसह दोन जिल्ह्याला पुन्हा रेड अलर्ट. जिल्हा प्रशासन सतर्क. खराब हवामानाचा सोलापूरच्या विमानसेवेला फटका. सोलापूर गोवा विमान फेरी रद्द. जिल्हा क्रीडा संकुल समितीचे अधिकार आता पालकमंत्र्यांऐवजी जिल्हाधिकाऱ्यांकडे. आणि आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत भारताचा श्रीलंकेवर विजय. याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडींचा आढावा संपला. नमस्कार. आता घडामोडी विस्तारानं. जिल्ह्यात.